नमस्कार, news Marathi twenty four by सेवनच्या बातमी गावाकडची मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. ऑल इंडिया बंजारा सेवा संघाचे मराठवाडा पदाधिकारी मेळावा आणि नवीन नियुक्ती सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. मराठवाड्यातील विविध जिल्ह्यामधून मोठ्या संख्येने बंजारा समाजातील कार्यकर्ते एकत्र येऊन या ऐतिहासिक मेळाव्याला उपस्थित राहिले. संघटनेच्या ध्येय धोरणानुसार समाज उन्नती, शिक्षण, रोजगार निर्मिती आणि संघटन बळकटीसाठी ठोस भूमिका यावेळी घेण्यात आली. समाजातील तरुणांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणणे, महिलांना समान संधी उपलब्ध करून देणे आणि रोजगारांचे नवीन संधी निर्माण करण्यासाठी संघटना पुढाकार घेणार असल्याचं या मेळाव्यात जाहीर करण्यात आले. मेळाव्यातील प्रमुख आकर्षण म्हणजे नवीन पदाधिकाऱ्यांची निवड आणि नियुक्ती सोहळा. पारदर्शक प्रक्रियेद्वारे नव्या पदाधिकाऱ्यांना जबाबदाऱ्या सोपवण्यात आल्या. समाजाच्या प्रगतीसाठी अखंड झटत राहू असा निर्धार या पदाधिकाऱ्यांनी या प्रसंगी व्यक्त केला आहे. भव्य उपस्थित समाज बंधुत्वाची भावना आणि संघटनेची जाज्वल्य परंपरा या सगळ्यामुळे हा मेळावा ऐतिहासिक ठरल्याचं मत उपस्थित कार्यकर्त्यांनी व्यक्त केलं आहे.
आज छत्रपती संभाजीनगर येथील संत एकनाथ रंगमंदिरात ऑल इंडिया बंजारा सेवा संघ या संघटनेचा कार्यक्रम पार पाडण्यात आला. या कार्यक्रमामध्ये विभागीय प्रदेश कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. आपण बघतोय राष्ट्रीय अध्यक्ष, विभागीय अध्यक्ष यांच्यासह जिल्हा अध्यक्षांची आज निवड करण्यात आली. या कार्यक्रमामध्ये बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातनं आरक्षण मिळावं यासाठी सुद्धा काम करण्यात आलं. आपण बघतोय हे कार्यक्रमाचे दृश्य, नेमकं काय घडलं आहे, कशा पद्धतीचा कार्यक्रम होता ते बघूया.
आरक्षण किंवा सवलती होत्या त्या तुम्हाला तिथे कायम राहतील महाराष्ट्रामध्ये, अशा प्रकारचं नोटिफिकेशन होतं आणि तशा प्रकारचं ॲग्रीमेंट झालं होतं. कारण ते लोक इकडे यायला तयार नव्हते. आता बघा, आंध्र आणि आपल्या आंध्र आणि तेलंगणा याच्यामध्ये बंजाराला एस सी एस टीचं सर्टिफिकेट आहे, मिळतं त्यांना. तर त्या त्याचा अर्थ असा होतो की तो आम्हालाही मिळायला पाहिजे अशी आमची जनभावना झालेली आहे. माझं असं म्हणणं आहे की जो मूळ आदिवासी आहे त्यांच्या सात टक्केला कुठलाही धक्का न लागता, आमची मागणी आहे की सात टक्केला धक्का न लागता आमचं जे वेगळं आरक्षण करून द्यावं, सब कॅटेगरेशन करून, जेणेकरून मूळ आदिवासी आहे त्यांना धक्का लागू नये आणि आम्हालाही आरक्षण मिळायला पाहिजे.
मी अगोदर माझी ओळख देतो. मी डॉक्टर टी सी राठोड. मी ॲज अ डायबेटॉलॉजिस्ट म्हणून मागील पस्तीस वर्षापासून यवतमाळला आमचं एक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल तिथे प्रॅक्टिस करतो आहे. पण डॉक्टर म्हणून मी साधारणतः गेली या ऑल इंडिया बंजारा सेवा संघाची गेली पस्तीस वर्ष ज्यांनी आमचे ऑल इंडिया बंजारा सेवा संघाचे नेतृत्व केले, जसे रणजित नाईक साहेब आहे, नंतर डॉक्टर शंकर नाईक फ्रॉम बेंगलोर, तर यांच्या माध्यमातून तसेच सो अमरसिंग तिलावत, राजू नाईक यांच्यासोबत काम केले. पण आता नेमकं पंचवीस मेला आमचे नॅशनलचे इलेक्शन झाले आणि त्यामध्ये मी निवडून आलो आहे.
पूर्व पर्यटन मंत्री, तेलंगाना राज्य, ऑल इंडिया बंजारा सेवा संघ रे क्या कहते हैं, गौरव अध्यक्ष, ऑनरेबल
Chief guest, honorable chief.
मुख्य अतिथि के रूप में मैं आज आया हूँ। आज का कार्यक्रम था, मराठवाड़े के जितने भी ज़िले हैं वहाँ पूरे इलेक्शंस पूरे हो गए, उन लोगों को शपथ ग्रहण विधि के लिए मैं आया हूँ। ये संदर्भ में मैं जब बात कर रहा था तो आरक्षण वाली बात सामने आई. मैं सरकार से अनुरोध करता हूँ, सरकार का मतलब महाराष्ट्र में जो सरकार है उससे मैं अनुरोध करता हूँ।
शिवाजी ज्युनियर कनिष्ठ महाविद्यालय अंजनगाव रोड येथे सायबर सुरक्षा विषयावरील कार्यशाळा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या कार्यशाळेत अकोला येथील शंकरलाल खंडेलवाल महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर जगदीश साबू आणि समन्वयक डॉक्टर दीप्ती पेटकर यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी प्रात्यक्षिकसह मोलाचं मार्गदर्शन केलं. सुमित सपकाळ आणि यश भालेराव या विद्यार्थ्यांनी सायबर सुरक्षा म्हणजे काय, सायबर क्राईमचे प्रकार, सोशल मीडियाचा वाढता वापर आणि त्यातून होणाऱ्या फसवणुका, ऑनलाईन खरेदीतील धोके, मोबाईल ॲप्समधील सापळे, Facebook अकाउंट हॅकिंग आणि त्यापासून बचावाचे उपाय, फेक वेबसाईट्स कशा ओळखाव्यात, तसेच A T M password, O T P आणि फसव्या लिंकपासून कसे सावध राहावे याविषयी सविस्तर माहिती आणि मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते महाविद्यालयाचे मुख्याध्यापक वलसिंगे यांच्यासह सर्व शिक्षक आणि कर्मचारी वर्ग उपस्थित होते. विशेष म्हणजे ही कार्यशाळा क्लिक हिल फाउंडेशन पुणे आणि महाराष्ट्र सायबर सेल मुंबई यांच्या सहयोगाने आयोजित करण्यात आली होती. सायबर सुरक्षा ही काळाची गरज असून अशा कार्यशाळामुळे विद्यार्थी अधिक जागरूक होत आहेत. सामाजिक डिजिटल सुरक्षतेची संस्कृती रुजवण्यासाठी अशा पुढाकारांचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. आकटून प्रतिनिधी विशाल गवई. मंगरुळपीर तालुक्यातील पोलीस स्टेशन अनसिंग हद्दीत स्थानिक गुन्हे शाखेच्या कारवाईत रमेश संतोष वाणी वय तेवीस आणि अभिषेक कैलास वानखडे वय एकोणावीस या दोन आरोपींना ताब्यात घेतले गेले. घटनेत खडसिंग पुलाजवळ दोन अज्ञात चोरट्यांनी फिर्यादी ज्ञानेश्वर बाबाराव वाडगे यांना थांबवून मारहाण केली आणि पैशाची मागणी केली. पैसे न दिल्यामुळे त्यांनी मोबाईल जबरीने हिसकावून घेतला. पोलीस तपासात स्थानिक गुन्हे शाखा आणि सायबर सेल वाशिम यांच्या मदतीने आरोपीचा पत्ता लागला. पारडी आसरा फाट्याजवळ सापळा रचून त्यांना ताब्यात घेतले गेले. चौकशीत दोघांनी अनसिंग येथे गुन्हा केल्याची कबुली दिली. तसेच वाशिम जिल्ह्यातील जवळका आणि मंगरुळपीर येथेही चोरी केल्याची कबुली त्या दोघांनी दिली. चोरी केलेल्या मोबाईलही हस्तगत करण्यात आलाय. सदर कारवाई पोलीस अधीक्षक अनुज तारे, अप्पर पोलीस अधीक्षक लता फड आणि उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. कार्यवाहीमध्ये पोलीस निरीक्षक प्रदीप परदेशी, पोलीस निरीक्षक अमर चौरे आणि इतर पोलीस सहकारी यांनी अथक मेहनत घेतली. सदर आरोपींवर कठोर कारवाई होण्यासाठी गुन्ह्यातील पुरावे गोळा करण्याचा प्रयत्न सुरू आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस स्टेशन अनसिंगतर्फे सुरू आहे. पोलिसांच्या तत्पर कारवाईमुळे वाशिममधील नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना वाढली असून स्थानिक पोलिसांचे कौतुक होत आहे. शिक्षक दिनानिमित्त मलकापूर जिल्हा बुलढाण्यात नॅशनल आयकॉन अवॉर्ड दोन हजार पंचवीस सोहळा आयोजित करण्यात आला आहे, ज्यामध्ये पिशोर येथील महात्मा ज्योतिबा फुले कला आणि विज्ञान महाविद्यालय सेवानिवृत्त प्राध्यापक प्रेरणादायी व्याख्याते प्राध्यापक मनोज मोकासे यांना राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. प्राध्यापक मोकासे यांनी शिवाजी महाराज, संभाजी महाराज, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, राजमाता जिजाऊ, अहिल्याबाई होळकर आणि शाहू महाराज यासारख्या महान व्यक्तीच्या विचारांचा प्रचार आणि समाज जागृतीसाठी विविध महाविद्यालये आणि महाविद्यालयामध्ये व्याख्यानाद्वारे योगदान दिले. त्यांच्या सामाजिक कार्यात गरीब विद्यार्थ्यांना गणवेश वाटप, आजारी व्यक्तींना आर्थिक मदत, दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना करिअर मार्गदर्शन यांचा समावेश आहे. त्यांच्या या कार्याला प्रोत्साहन देण्यासाठी शिक्षक दिन आणि हिंदी मराठी राष्ट्रीय पत्रकार संघाच्या वतीने हा सन्मान प्रदान करण्यात आला आहे. सन्मान सोहळ्यात महाराष्ट्रातील विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान व्यक्तिमत्वे उपस्थित होती. नागरिक, माता भगिनी आणि सत्कारमूर्ती देखील या सोहळ्यात उपस्थित राहिले. बुलढाणा जिल्ह्यातील शिक्षक आणि समाजसेवक या सन्मान सोहळ्यामुळे अभिमान आणि प्रेरणा अनुभवत आहेत. बातमीचा आढावा घेतलाय रघुनाथ आघाव यांनी.
सत्कारासाठी मी आदरणीय कारभारणी दादांना विनंती करतो की त्यांनी विनोद सरांचा यथोचित सत्कार करावा. सविता संजय मारंगळे, सविता मॅडम आलेल्या आहेत.
श्री आदिनाथ स्वामी दिगंबर जैन मंदिर रिसोड येथे दशलक्षण महापर्व आणि दशलक्षण महामंडळ विधानाच्या औचित्याने भव्य शोभायात्रा काढण्यात आली. ही शोभायात्रा दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता शहरातून सुरू झाली. जैन मंदिरापासून प्रारंभ झालेल्या शोभायात्रेने अष्टभुजा देवी आप्पास्वामी चौक, जय संताजी चौक यांच्यावरून मार्गक्रमण केले. याप्रसंगी संत रविदास महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकात महिलांनी सांस्कृतिक कार्यक्रमाचे सादरीकरण केले. कार्यक्रमामध्ये महिलांनी दांडिया, झिम्मा फुगडी खेळून मिरवणुकीत सहभागी मुलींना आणि महिलांनी आनंद घेतला आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली.
हा भव्य कार्यक्रम सकल दिगंबर जैन उत्सव समितीच्या आयोजनाखाली यशस्वी झाला आहे, ज्यासाठी जैन समाजातील युवक आणि युवतीने अथक परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचा आढावा घेतलाय प्रतिनिधी ज्ञानेश्वर प्रसाद यांनी. दिनांक तेरा सप्टेंबर रोजी लोणार तालुक्यातील वझर आगाव येथे सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघाचे आमदार मनोज कायंदे यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला आहे. सत्कार सोहळ्याला आमदार मनोज कायंदे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा अध्यक्ष तसेच सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार तोतारामजी कायंदे आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. सोहळ्यात आपल्या भाषणात माजी आमदारांनी वझर आगाव ते सावरगाव रस्ता आणि वझर सरकटे खडकपूर्णा नदीवर पूल मंजूर करण्यासाठी आमदार मनोज कायंदे यांना प्रयत्न करण्याचे आवाहन केले. याबाबत उत्तर देताना आमदार मनोज कायंदे यांनी प्रतिज्ञा केली की वझर आगाव ते सावरगाव रस्ता, वझर सरकटे खडकपूर्णा नदीवर पूल, वझर आगाव ते सखाराम महाराज मठापर्यंत रस्ता, व्यायामशाळा, वाचनालय, भोई समाजासाठी सभा मंडप या सर्व कामे मंजूर करून पूर्ण केली जातील. भर पावसात झालेल्या या सत्कार सोहळ्याला गावातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, ज्यामुळे कार्यक्रम यशस्वी ठरला.
एकच वादा, एकच वादा. मनोज भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
गेल्या सात आठ महिन्यापासून सातत्यानं आपल्या गावाला यायची खूप इच्छा होती, परंतु आता आपला कारभार नवीन नवीन असल्यामुळं सगळीकडेच वेळ देणं थोडं त्या ठिकाणी शक्य झालं नाही. आठवड्यातून दोन तीन दिवस मुंबईला त्या ठिकाणी जावं लागतं, आपल्या कामांचं पाठपुरावा त्या ठिकाणी करावा लागतो. त्यामध्ये अधिवेशनं येतात, त्या अधिवेशनामध्ये अनेक मुद्दे त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न सातत्यानं मी करत असतो, परंतु नवीन आमदार असल्यामुळे थोडा वेळ कमी मिळतो आणि सभागृहात सत्ताधारी पक्षाचे ऐंशी टक्के नव्वद टक्के आमदार त्या ठिकाणी आहेत, म्हणून बराच संघर्ष त्या ठिकाणी करावा लागतो. परंतु जेवढा संधी आपल्याला मिळते त्या संधीच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेचे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न मी त्या ठिकाणी सातत्याने करत असतो. आज या ठिकाणी बऱ्याच दिवसानंतर प्रचाराच्या काळात घाईघाईमध्ये आलो होतो, याच मारुतीरायाच्या मंदिरात त्या ठिकाणी बसलो होतो आणि आज ज्या मागण्या तुम्ही सांगितल्या याच्या अर्ध्या मागण्या तर त्याच दिवशी तुम्हाला सांगितलं होतं की मी निवडून आलो की ते करणार आहे. आणि ज्वलंत प्रश्न आहे, गेल्या कित्येक वर्षापासून जे रखडलेले आहेत ते निश्चितच आपण पुढील काळामध्ये मार्गी या ठिकाणी लावणार आहोत.
आपल्या सर्व मंडळीने, सर्व गावकऱ्यांनी एवढ्या कमी वेळात मी फक्त एकदाच आपल्या गावामध्ये येऊन गेलो, मला वेळ फार कमी त्या प्रचाराच्या काळामध्ये मिळाला, परंतु आपण कळकळीने आपला आशीर्वाद, आपला सहकार्य, आपल्या शुभेच्छा या माझ्या पाठीशी कायम त्या ठिकाणी ठेवल्या, त्याबद्दल मी तुमचे उपकार आयुष्यभर त्या ठिकाणी विसरणार नाही, हे या ठिकाणी आवर्जून मला सांगावंसं वाटतं. खरं तर तुमची प्रत्येक अपेक्षा पूर्ण करण्याचं माझं काम आहे आणि निश्चितच मी शेवटच्या श्वासापर्यंत त्या अपेक्षा पूर्ण करण्याचं काम तुमचं करत राहणार आहे. आपल्या गावातील अनेक मागण्या या ठिकाणी सांगितल्या. खरं तर मला आज बराच वेळ तुमचा या ठिकाणी बोलायचं होतं, परंतु आता सगळ्यांचीच दैन करण्यात काही अर्थ नसतो. मुद्द्यावर येतो. खूप कठीण काळात तुम्ही माझ्या सोबत राहिलेले मंडळी आहात. तुम्ही सर्वजण माझ्या अत्यंत काळजातली मंडळी आहात. जरी तुम्ही लोणार तालुक्यात असाल पण तरी तुम्हाला असं वाटू देऊ नका की मी तुमच्यापासून किंवा तुम्हाला दुजाभाव त्या ठिकाणी देईल किंवा तुम्हाला काही कमी या ठिकाणी पडू देईल. तुमच्या प्रत्येक अडीअडचणीत सोबत राहण्याची ग्वाही देण्यासाठी मी या ठिकाणी आज आलेलो आहे आणि निश्चितच तुमच्या प्रत्येक अडीअडचणी मी सोडवण्याचं काम या आगामी काळामध्ये करणार आहे, असा शब्द या ठिकाणी आपल्याला सर्वांना या वरुण राजाच्या साक्षीने या ठिकाणी आज देतोय. गावातील अनेक समस्या या ठिकाणी सांगितल्या. सातवी ते दहावी शाळा या ठिकाणी झाली पाहिजे. निश्चितच आपण त्या पद्धतीनं शिक्षण विभागाला सांगून, जिल्हा परिषदला सांगून त्या पद्धतीनं कारवाई तात्काळ सुरू करण्याचा निर्देश त्यांना आपण देऊ आणि तीही शाळा लवकर सुरू होईल अशा पद्धतीचं नियोजन आपण या ठिकाणी करूया. त्यानंतर वझारागाव ते सावरगाव तेली रस्त्याचा विषय झाला. आमदार बाबांनी सांगितलं एकोणीसशे पंच्याण्णवच्या अगोदर त्यांनी मंजूर करून ठेवला होता आणि बरेच परिश्रम त्यांनी या कामासाठी घेतले. तर निश्चितच हे काम येत्या एक दोन वर्षात ते निश्चितच मार्गी लागेल असा शब्द या ठिकाणी तुम्हाला देतो आणि काम लवकरात लवकर पूर्ण होईल असंही या ठिकाणी सांगतो. ग्रामीण रुग्णालयाचंही मला निवेदन या ठिकाणी मिळालं. निश्चितच आपल्या भागातील गरजू रुग्णांना, वयस्कर मंडळींना शहराला जायला अडचण होते, आणि अडचणीला रात्री बेरात्रीला दवाखान्याला जायला अडचण होते. निश्चितच चांगल्या पद्धतीचं ग्रामीण रुग्णालय, सुसज्ज असं ग्रामीण रुग्णालय आपल्या भागात झालं पाहिजे अशा पद्धतीचं नियोजन आता दर तालुक्याला दोन दोन ग्रामीण रुग्णालय यावर्षी मिळाले होते मागच्या वर्षी. आता त्यात आपलं घेतलं की नाही घेतलं ते बघावं लागेल आणि त्या पद्धतीनं मला नियोजन करून आपल्याला कसं खेचून ते गावामध्ये आणता येईल तसा प्रयत्न मी सातत्यानं या ठिकाणी करतो आणि त्याचाही पाठपुरावा करून कसं पूर्ण करता येईल असं या ठिकाणी प्रयत्न करू. भोई समाजाचा अत्यंत महत्त्वाचा विषय आपण या ठिकाणी घेतला. खरं तर सर्व समाजांना समान न्याय त्या ठिकाणी मिळाला पाहिजे या विचाराचा मी कायमच आहे. त्यामुळं सुरुवात आपण भोई समाजापासून केली पाहिजे. सर्वात लहान घटक आपल्या या ठिकाणी वावरत असतो. आपल्याला सातत्यानं त्यांचं सहकार्य लाभत असतं आणि या सर्वात लहान घटकापासून आपण सुरुवात केली तर निश्चितच सगळ्यांनाही वाटतं बा छोट्यांना जरी देतात तर मग मोठ्यांना का देणार नाही. त्याच्यामुळं त्यांना सभामंडप लवकरात लवकर देण्याचं आपण नियोजन करूया. मी तात्काळ ते नियोजन त्या ठिकाणी करतो. जागेचंही त्या ठिकाणी नियोजन आपल्याला सर्वांना मिळून करावं लागेल. तुमचं सर्वांचं सहकार्य त्यामध्ये मला लागेल. जागा उपलब्ध झाली की आपण सभामंडप लगेच तात्काळ त्या ठिकाणी करूया अशी या ठिकाणी ग्वाही देतो. वजरागाव ते दोन्ही वजरचा विषय बाबांनी घेतला, जरी तुम्ही तो घेतला नव्हता परंतु बाबांचं फार लक्ष तुमच्या गावावर आहे. दोन्ही वजरचा रस्ताही खूप महत्वाचा आहे, तोही आपण लवकरात लवकर मार्गी लावू. याच्या अगोदरही मी दोन वेळा त्याचा एस्टिमेट वगैरे सगळं करायला सांगितलेलं आहे. काही कामं याच्यातले अर्धे कामं तर तुमचे अर्धेच मार्गी लागलेले, फक्त होईपर्यंत माझा स्वभाव की झालं म्हणून सांगत नसतो मी. जेव्हा ते प्रमादाची निघाल तेव्हा तुम्हाला त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं आनंद होईल, नाही तर मग अनेक नारळ फुटतात परंतु काही कामं काही होत नाही. असे जुने अनुभव बरेच आपल्याला आलेले आहेत, त्यामुळं आपण तसा उतावीळपणा करत नाही. वजरागाव ते सखाराम महाराजांचा संस्थांकडे जाणारा रस्ता तोही अत्यंत महत्त्वाचा रस्ता आहे, तोही लवकरात लवकर मार्गी लावण्याचं काम आपण या ठिकाणी करूया.
अभिनेत्री मनीषा कोयरालाने नेपाळच्या राजकारणावर आपले विचार मांडलेत. तिने एका पॉडकास्टमध्ये सांगितले की नेपाळमधील संविधान लोकांना न्याय देण्यात अपयशी ठरले आणि राजेशाहीला संविधानात स्थान असायला हवे. मनीषा जी नेपाळमधील प्रमुख राजकीय कुटुंबातील आहे, तिचा आजोबा बी पी कोईराला हे नेपाळचे पहिले पंतप्रधान होते. तिने नेपाळमधील सध्याच्या राजकारणावर टीका केली आणि म्हटलंय की आजचे नेते राजकारण नीट समजून घेत नाही. तिने तरुण नेत्यावर विश्वास ठेवला होता, पण त्यांना तडजोड करावी लागल्याने त्यांची तत्वे लुप्त होत गेली आहेत. मनीषा म्हणाली की नेपाळमध्ये ऐंशी नव्वद टक्के लोक हिंदू आहेत आणि आजही राजाबद्दल आदर आहे, म्हणूनच राजेशाहीला संविधानात स्थान असायला हवे होतं. तिने लोकशाहीला समर्थन दिलंय, पण ती खरी लोकशाही असावी, निव्वळ ढोंग करण्यापुरती नसावी, असं स्पष्ट मत मनीषाच्या या विधानामुळे नेपाळमधील राजकीय चर्चामध्ये नवीन वादळ निर्माण होण्याची शक्यता निर्माण होते. बिहारमधील हिंदुस्थानी अवाम मोर्चा पक्षाचे अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री जीतन राम मांझी यांनी रविवारी बोधगया येथील आपल्या निवासस्थानी पत्रकारांशी संवाद साधताना आगामी विधानसभा निवडणुकीसंदर्भात महत्त्वपूर्ण विधान केले. त्यांनी स्पष्ट केले, जर आपल्या पक्षाला सन्मानास्पद जागा दिल्या गेल्या नाहीत तर हिंदुस्थानी अवाम मोर्चा एकटा निवडणूक लढेल आणि शंभर जागांवर उमेदवार उभे करेल आणि यासोबतच आपल्या पक्षाला मान्यता मिळण्यासाठी किमान आठ जागा जिंकणे आणि एकूण मतापैकी सहा टक्के मत मिळवणे आवश्यक आहे, असेही सांगितले. मांझी यांनी आपल्या पक्षाच्या ताकदीचा उल्लेख करताना सांगितले की आमचा पक्ष पैसे खर्च न करता गर्दी जमवतोय, तर इतर पक्ष पैशाच्या जोरावर गर्दी जमवतात.
त्यांनी विश्वास व्यक्त केला आहे की एन डी ए आघाडीत आपल्याला पंधरा जागा दिल्या तरच व्यावहारिकदृष्ट्या शक्य आहे. या मागणीमुळे एन डी ए आघाडीत फूट पडण्याची शक्यता वर्तवली जाते. मांझी यांनी हेही स्पष्ट केलं की जर पुरेशी जागा मिळाल्या नाहीत तर पक्षासाठी करो या मरो स्थिती असेल. या सर्व घडामोडीमुळे विरोधकांची इच्छा पूर्ण होणार का आणि एन डी एमध्ये फूट पडणार का याविषयी चर्चा सुरू झाली आहे. मांझी यांच्या या मागणीमुळे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली एन डी ए आघाडीचा नवा पेच निर्माण झाला आहे. आज चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजून एकेचाळीस वाजता आसाममधील उडालगुरी जिल्ह्यात पाच पूर्णांक नऊ रिश्टर स्केलचा भूकंप झाला आहे. त्याचं केंद्र उडालगुरीपासून चौदा किलोमीटर पूर्वेस ढेकियाजुली येथे होतं. या भूकंपामुळे आसाममधील गुवाहाटी, भूतान आणि पश्चिम बंगालमध्येही काही भागांमध्ये जोरदार हादरे जाणवले. गुवाहाटीतील नागरिक घाबरून घराबाहेर पडले, परंतु सुदैवाने कोणतीही जीवितहानी किंवा मोठ्या प्रमाणात मालमत्तेचं नुकसान झालेलं नाही. अधिकृत सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भूकंपाची तीव्रता पाच पूर्णांक नऊ रिश्टर स्केल इतकी होती आणि त्याची खोली दहा किलोमीटर होती. या भूकंपामुळे भूतानची राजधानी थिम्पूमध्ये आणि पश्चिम बंगालमध्येही काही भागांमध्ये हलके हादरे जाणवले. सध्या स्थानिक प्रशासन आणि आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत, तर नागरिकांना सुरक्षिततेच्या उपाययोजना पाळण्याचे आवाहन करण्यात आले. अधिकृत अहवालानुसार या भूकंपामुळे कोणतीही मोठी जीवितहानी झालेली नाही, परंतु स्थानिक प्रशासन परिस्थितीवर लक्ष ठेवून आणि आवश्यक त्या उपाययोजना करत आहेत. या भूकंपाच्या आधी अठराशे सत्त्याण्णवमध्ये आसाममध्ये आठ पूर्णांक दोन रिश्टर स्केलचा भूकंप झाला होता, ज्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. तथापि त्याचबरोबर या नवीन भूकंपामुळे सध्या कोणतीही मोठी हानी झालेली नाही. नागरिकांना सुरक्षिततेचा उपाययोजना पाळण्याचे आणि स्थानिक प्रशासनाच्या सूचनाचे पालन करण्याचे आवाहन करण्यात आले. काठमांडू चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नेपाळ जनरेशन झेड आंदोलनानंतर झालेल्या हिंसाचारात मृतांचा आकडा बहात्तरवर पोहोचला आहे. या हिंसाचारात दोन हजार एकशे तेरा जण जखमी झाले असून अनेक सरकारी इमारतींना आग लागली आहे. या पार्श्वभूमीवर नेपाळच्या पहिल्या महिला पंतप्रधान सुशीला कार्की यांनी मृतांच्या कुटुंबांना प्रत्येकी दहा लाख रुपयाची मदत जाहीर केली. जखमींना मोफत उपचाराची सुविधाही दिली. त्याचबरोबर त्यांनी पाच मार्च दोन हजार सव्वीस रोजी संसदीय निवडणुकाची घोषणा सुद्धा केली. अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.